नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? अं, कसे आहात बोलण्यापेक्षा मी बरा नाहीये, अं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय. थोड्या वेळापूर्वी, आता रात्रीचे अं, नऊ वाजलेत, मला एका ताईचा इंस्टाग्रामवरती मेसेज आलेला. अं, मी नाव नाही घेणार कोणाचं पण, अं, कारण की अं, माझ्या नावाने इंस्टाग्रामवरती फेक I D बनवलाय, त्याच्यामध्ये माझा आणि कृतिकाचा डी पी ठेवलाय, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आय डीचं नाव आहे Sharad underscore Patil underscore one five three zero. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल ना, ऑलमोस्ट माझे सगळे माझे आणि कृतिकाचे फोटो आहेत, माझे जुने पण फोटो आहेत बरेच ह्याच्यामध्ये, आणि माझे मी कृतिकाच्या मोबाईलमध्ये बघतोय. आणि चेक कराल ना तर फॉलोअर्स थर्टी नाईन आहे, पोस्ट ट्वेंटी एट आहे आणि फॉलोईंग जे आहेत ना one thousand three hundred twelve आहेत. अं, कारण काय सांगतो, ह्या आय डीवर ना बऱ्याच म्हणजे लेडीजला ना रिक्वेस्ट गेलेत आणि I think आता माझा फोटो आणि कृतिकाचा फोटो बघून बऱ्याच जणांनी एक्सेप्ट केले असतील, कारण की माझा इंस्टाग्रामचा जो पेज आहे, माझा जो इंस्टाग्रामचा पेज आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो आणि माझा पर्सनल जो पेज आहे तो पण मी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. माझा पर्सनल जो अकाउंट आहे तो तो मी प्रायव्हसीसाठी जे हे असतं ना, म्हणजे ब्लॉक करतात, काय बोलतात त्याला, सॉरी आता मला अ, आठवत नाही. तर तुम्ही माझे फोटो डायरेक्ट नाही बघू शकत, मला तुम्हाला रिक्वेस्ट सेंड करायला लागेल, मी एक्सेप्ट करेल तर तुम्हाला माझे फोटो दिसेल. पण जो जो महाराष्ट्रीयन कपलचा पेज आहे तो पब्लिक आहे, कारण की यूट्यूबवर आपला चॅनल आहे म्हणून मी तो पब्लिक ठेवला आहे. पण असं वाटतं तर तो पण प्रायव्हेटच करावा लागेल, कारण की लोक मिसयूज करतात आणि I don't know काय पर्सनल खुन्नस आहे काय माहिती नाही. आणि मला वाटतं कोण कोण जवळचं आहे, जवळचा असेल की काय मला नाही माहिती, पण हा प्लीज लेडीज लोकांना खूप घाण घाण मेसेज करतो माझ्या नावाने. अं, तर मी सगळ्यांना हेच सांगायचं मला की मी कोणाला पर्सनल मेसेज नाही करत. माझा जो I D आहे तो हा माझा I D नाही, माझं नाव पाटील, माझा सरनेम पाटील नाही आहे, माझं नाव बडेकर आहे, शरद बडेकर, माझं नाव शरद पाटील नाही आहे. आणि ॲक्च्युली बायोमध्ये at gym, music lover, bike lover, अर्ध थोडं माझं कॉपी केलं आणि म- ज्यांनी पण केलंय, अं, तू जर मुलगा आहे मुलगी आहे, तू खूप चुकीच्या माणसाशी अं, भिडतोयस. पहिली गोष्ट तर अं, मी स्वतः स्वतःची लाल नाही करणार आहे. अं, मी ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करतो मी अख्ख्या पोलीस ऑल ओव्हर इंडियाच्या पोलिसांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तुझा I D आणि I P search as well as address search करायला मला दोन मिनिटं नाही लागणार, पण आता ते मी करणार आहे. मला करायचं नव्हतं हे, हे देऊन तर झालोय मी, मला हे मला थोड्या वेळातच माहिती पडेल, तुझा नंबर, फोन नंबर, ॲड्रेस सगळं माहिती पडेल. तुझी च्या लेवलवर लावीन ना तुला माहिती नाही. बघ काही पण कर, तुला मला शिव्या द्यायच्या असतील किंवा काय करायचं काही पण कर, पण लेडीज लोकांना काही पण फालतू फालतू मेसेज केले आणि जर मला आज बघा आता एका ताईचा मेसेज आलाय, ह्यांनी किती जणांना केलं असेल ते मला आयडिया नाहीये. जर तुम्हाला ह्या आय डीवर ना, तुम्हाला मी परत स्क्रीनवर I D दाखवतो, जर ह्या आय डीवर ना इंस्टाग्रामवर ना जर काही मेसेज आला Sharad underscore Patil underscore one five three zero, please तो मी नाहीये, प्लीज हा हा जो पेज आहे रिपोर्ट करा.
मी असा काही पेज बनवला पण नाही. माझ्या नावाने एक फॅन पेज होता, पण तो तर माझ्या एका सबस्क्रायबरनेच केला होता. तर त्यांनी त्यांनी माझी परमिशन घेतली होती आणि मी तिला परमिशन दिली होती, पण हा माझा पेज नाही आहे. तर कोणाला चुकून जर ह्या आय डीवरनं मेसेज आला असेल तर प्लीज मला सांगा, मला मेसेज करा. अं, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पण कमेंट करू शकता किंवा इंस्टाग्राम हँडलवरती पण पर्सनली मेसेज करू शकता. भाई तुझे ना सॉरी, मी तुला धमकी, ओपन धमकी देतो, तुझे ना खूप खराब दिवस येतील ना, मी खरं सांगतोय. तू कोणाच्या पण नादी लाग, माझ्या नादी नको लागू, कारण की माझं ऑलरेडी डोकं ना यूट्यूबवर ना आणि या इंस्टाग्राम ह्या ॲक्च्युअली सोशल मीडियावर ना माझं डोकं खराबच झालं ऑलमोस्ट. तर प्लीज मी तुला परत रिक्वेस्ट करतो, जर तू व्हिडिओ बघत असशील ना तर हा इज्जतमध्ये जाऊन हा I D तुझा डिलीट कर. हा, आणि ज्यांना ज्यांना मेसेज केले ना त्यांना सॉरी सॉरी बोल, सॉरी बोल, जे तुझ्याकडे जमेल ते कर. आणि जर हे बघा आता कसं आलं ना, हे सोशल मीडिया आहे आणि हा प्लॅटफॉर्म आहे ना, इकडे मी काही बोलू नाही शकत. मला एवढा, मी एवढा हायपर झालो ना, माझ्या समोर असताना चार लाफे खेचले असते मी तुझ्या, समजलं का? तर रिक्वेस्ट करतो प्लीज डिलीट कर. आणि I am extremely sorry जर माझ्या बिहाफवरती ह्यांनी कुठलेही फालतूगिरीचे मेसेज तुम्हाला गेले असतील तर मी खरंच मनापासून माफी मागतो, कारण माझा I D नाही आहे तो, ठीक आहे. मी जास्त हा व्हिडिओ खेचणार नाही, मी हा ट्रेस करीन, तो जास्त वेळ नाही लागणार आहे. मी ऑलरेडी जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांना मी मेसेज केला आहे, तर ते I P मला देतील, नंबर पण देतील त्याचा, ज्या फोननी त्यांनी लॉग इन केला आहे, कुठे आहे लोकेशन, तो सगळं मला मिळेल. ह्याची मी ऑफलाईन घेईन, मी चांगल्या प्रकारे ऑफलाईन घेईन. पण आय परत मी एकदा I am sorry जर माझ्या ह्या नावानी जर तुम्हाला मेसेज आले असतील आणि काही पण फालतूगिरी लिहिली असेल तर प्लीज प्लीज तो अकाउंट रिपोर्ट करा, तो माझा अकाउंट नाही आहे. मी ह्याच नोटवरती हा व्हिडिओ बंद करतोय. मला फक्त तुम्हाला इन्फॉर्म करायचं होतं की याच्या पुढे काही पण होऊ शकतं, माझ्या नावाने कोणी पैसे पण मागू शकतो तुमच्याकडनं किंवा काही पण करू शकतं. असं काही मेसेज तुम्हाला कधी काही आला तर मग स्ट्रेट अवे तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती या आणि मला मेसेज करा, मी सगळ्यांना मेसेजवर रिप्लाय करतो, ठीक आहे. Thank you so much.